नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं स्वागत आहे आणि आज आपण चौकोन आणि चौकोनाचे प्रकार बघणार आहोत आणि त्याचे क्षेत्रफळ, त्याची परिमिती कशा प्रकारे काढल्या जाते ते सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, आता इथे मी चार चौकोन काढले आहे. पहिला चौकोन आहे चौरस, आयात, समांतरभुज आणि चौथा आहे समभुज चौकोन. आता सुरुवातीला चौकोन म्हणजे काय जाणून घे. ठीक आहे, मी इथे लिहितो चौकोन. चौकोन म्हणजे चार बाजू, चार बाजू आणि चार कोन, चार बाजू आणि चार कोन असणारी एखादी आकृती म्हणजे त्याला म्हणतात चौकोन. ठीक आहे, तुला चार आकृत्या दिसत आहे, चारच्या चारही बाजू, चारच्या चारही आकृतीमध्ये चार बाजू आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि एक दोन तीन चार. चारही आकृतीमध्ये चार बाजू आहे, चार बाजू आहे आणि चार कोन आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि एक दोन तीन चार. प्रत्येक आकृतीमध्ये चार कोन आणि चार बाजू असेल तर तो चौकोन आहे असं समजावे. ठीक आहे, आता चौकोनाचे प्रकार आहे काही. पहिला प्रकार आहे चौरस. चौरस म्हणजे काय रे? ठीक आहे, आणखी एक बाज एक गोष्ट सांगायची राहिली. चौकोन म्हणजे चौकोन म्हणजे काय, चार बाजू आणि चारही कोन, चारही कोनांची बेरीज राहते तीनशे साठ अंश. ठीक आहे, चारही कोनांची म्हणजे हे जे चार आकृती दिसत आहे तुला, चार चौकोन दिसत आहे, या चारही चौकोनची प्रत्येक च कोनांची इथे बेरीज किती येणार आहे, तीनशे साठ अंश येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता पहिली आकृती बघ. पहिली आकृती काय म्हणते, चौरस. नावामध्येच याचा अर्थ आहे चौरस म्हणजेच चारही बाजू समान असलेला. ठीक आहे, चौरस म्हणजे काय रे, चारही बाजू समान असेल, चारही बाजू समान असेल आणि प्रत्येक अंश आणि प्रत्येक कोन, प्रत्येक कोन नव्वद अंशाचा असेल तर अशा चौकोनला चौरस म्हणतात. ठीक आहे, चारही बाजू सारख्या असल्या पाहिजे आणि प्रत्येक अंश नव्वद डिग्रीचा असला पाहिजे. प्रत्येक कोन सॉरी प्रत्येक कोन नव्वद डिग्रीचा असेल तर अशा चौकोनाला चौरस म्हणतात. ठीक आहे, आता चौरस आणि समभुज चौकोन समान आहे. ठीक आहे, समभुज चौकोन सारखेच आहे, फक्त दोघात फरक काय आहे लक्षात घ्या. समभुज चौकोनामध्ये चारही बाजू समान असेल व चारही बाजू समान असेल आणि समोरील बाजू एकमेकांना समांतर असते. ठीक आहे, म्हणजे यामध्ये नव्वद अंशाचा कोन होणार नाही, प्रत्येक कोनामध्ये नव्वद अंशाचा कोन होणार नाही, पण समोरील कोन एकमेकांना काय राहील? सारखे राहील. समोरील कोन सारखे राहील. ठीक आहे, म्हणजे समभुज चौकोनाची काय आहे प्रॉपर्टी? समभुज चौकोनाची प्रॉपर्टीमध्ये चारही बाजू समान आहे व समोरील बाजू एकमेकांना काय राहील? समांतर राहील. म्हणजे ही बाजू याला समांतर राहील, ही बाजू याला समांतर राहील आणि चारही बाजू कशा राहील? इक्वल राहील, समान राहील. ठीक आहे, आणि समोरील कोन एकमेकांना काय राहील? सारखे राहील. म्हणजे समजा हा कोन जर शंभर अंशाचा असेल तर हा कोन सुद्धा किती राहील? शंभर अंशाचा राहील. ठीक आहे, हा जर कोन शंभर अंशाचा असेल तर हा सुद्धा कोन शंभर अंशाचा राहील. ठीक आहे, मग मला एक सांग, हा जर शंभर असेल तर हा कोन कितीचा राहील रे? हा राहील ऐंशी अंशाचा. कितीचा राहील? ऐंशी. म्हणजे ॲडजसंट कोन, लगतचे कोन जे आहे, लगतच्या कोनची बेरीज किती आली पाहिजे? नेहमी एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. जर ही जर शंभर असेल तर ही किती राहील? ऐंशी राहील. म्हणजे जेणेकरून शंभर आणि ऐंशी एकशे ऐंशी यायला पाहिजे. मग समजा ही जर ऐंशी असेल तर ही सुद्धा किती राहील? ऐंशी असेल. ठीक आहे, पण बघा आपण इथे इथे शंभर घेतलं, आपल्याला इथे ऐंशी घ्यावं लागेल, कारण की हा जो कोन आहे हा कोन लघुकोन दिसत आहे. ठीक आहे, लघुकोन म्हणजे नव्वद अंशाच्या कमी. मग हा जर ऐंशी असेल तर हा ऐंशी राहील. ठीक आहे, मग हा जर ऐंशी असेल तर हा काय राहील? शंभर राहील, कारण की हा विशाल कोन आहे. आणि हा जर शंभर असेल तर हा सुद्धा किती राहील? शंभर राहील. आणि चौघांची बेरीज शंभर आणि शंभर दोनशे, ऐंशी आणि ऐंशी एकशे साठ, एकशे साठ आणि दोनशे म्हणजे चौघांची बेरीज किती राहील? च-, चारही अंशाची चारही कोनाची बेरीज तीनशे साठ राहील. ठीक आहे, मग काय आहे फरक मित्रांनो दोघांमध्ये? चौरस आणि समभुज चौकोनामध्ये काय फरक आहे? फक्त एकच फरक आहे की चौरसमध्ये चारही कोन नव्वद अंशाचे राहील. ठीक आहे, चारही कोन नव्वद अंशाचे राहील, पण समभुज चौकोनमध्ये चारही कोन सारखे राहणार नाही. फक्त अपोजिट अँगल जे आहे, अपोजिट परस्पर विरुद्ध कोन जे आहे ते काय राहील? इक्वल राहील. म्हणजे हा जर ऐंशी असेल तर हा ऐंशी राहील, हा जर सत्तर असेल तर हा सत्तर राहील, हा जर साठ असेल तर हा साठ राहील, हा जर साठ असेल तर हा कोन कितीचा राहील रे? हा जर साठ असेल तर हा कोन एकशे वीसचा राहील, हा जर एकशे वीसचा असेल तर हा सुद्धा एकशे वीसचा राहील. फक्त यामध्ये दोनही चौकोनमध्ये म्हणजे चौरस म्हणा किंवा समभुज चौकोन म्हणा, दोनही चौरसमध्ये फक्त एकच फरक आहे की चौरसमध्ये चारही अँगल समान असेल म्हणजे नव्वद अंशाचे असेल, पण समभुज चौकोनामध्ये विरुद्ध कोन काय राहील? समान राहील. प्रत्येक कोन नव्वद अंशाचा राहणार नाही. फक्त इथे सुद्धा इथे सुद्धा चारही बाजू समान आहे, तर इथे सुद्धा चारही बाजू समान राहील. ठीक आहे, फक्त फरक एवढा आहे यांचे कोन जे आहे चौरसाचे कोन नव्वद अंशाचा राहील आणि समभुज चौकोनाचा कोन नव्वद अंशाचा राहणार नाही, फक्त अपोजिट विरुद्ध कोन काय राहील, सारखे राहील. ठीक आहे, तर ही होती प्रॉपर्टी, हे होते गुणधर्म चौरस आणि समभुज चौकोनाची. आता आयाताचा गुणधर्म बघ काय आहे. आयाताचा गुणधर्म असा आहे की प्रत्येक कोन नव्वद अंशाचा असेल. प्रत्येक कोन काय असेल, मी इथे लिहितो, प्रत्येक कोन नव्वद अंशाचा असेल व समोरील बाजू म्हण किंवा विरुद्ध बाजू म्हण कशा राहील, समान राहील. विरुद्ध बाजू कशा राहील रे, समान राहील. म्हणजेच याच्या विरुद्ध बाजू हे, मग ही झाली लांबी, ही काय झाली लांबी, ही लांबी असेल तर ही सुद्धा लांबी राहील त्याच्या अपोजिट साईड, आणि हिला म्हणतात रुंदी, आणि ही सुद्धा रुंदी. ठीक आहे, रुंदी आणि लांबी म्हणजेच रुंदी आणि लांबी जर दिला असेल तर त्याला काय म्हणतात, आयात म्हणतात. तर आयातामध्ये लांबी लांबी आणि रुंदी रुंदी एकमेकांना काय राहील, अपोजिट राहील आणि विरुद्ध राहील. ठीक आहे, मग आयाताची काय आहे प्रॉपर्टी, आयाताची प्रॉपर्टी प्रत्येक कोन नव्वद अंशाचा असेल व विरुद्ध बाजू काय राहील, समान राहील. ही झाली आयाताची प्रॉपर्टी. आता आयाताप्रमाणेच समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, आयाताप्रमाणेच समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोनामध्ये सुद्धा ही लांबी, ठीक आहे, लांबीला आपण लेंथ म्हणतो, रुंदीला आपण ब्रीथ म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच लांबी ही सुद्धा लांबी, ही ब्रीथ आणि ही ब्रीथ म्हणजे रुंदी, लांबी आणि लांबी, रुंदी आणि रुंदी. फक्त यामध्ये आणि यामध्ये फरक काय मित्रा, समांतरभुज चौकोनामध्ये समोरील बाजू समोरील बाजू एकमेकांना समांतर राहील. समांतर म्हणजे काय रे, पॅरलल. ठीक आहे, समांतर म्हणजे काय, पॅरलल. एकमेकांना ज्या बाजू आहे त्या काय राहील, पॅरलल राहील. पॅरलल म्हणजे काय होते, अशा प्रकारचे एकाच लाईनमध्ये जा-, जाणारे, याला म्हणतात पॅरलल म्हणजे समांतर. तर समांतर भुज म्हणजे याच्या शब्दातच याचा अर्थ लिहिला आहे, समांतर भुज म्हणजे पॅरलल, भुज म्हणजे बाजू, लक्षात घ्या, भुज म्हणजे काय होते, बाजू, भुज म्हणजे समांतर बाजू असलेली चौकोन म्हणजे त्याला काय म्हणतात, समांतर भुज चौकोन. समांतर भुज चौकोनामध्ये ज्या अपोजिट साईड आहे, समांतर बाजू आहे, त्या एकमेकांना काय राहील, समांतर राहील. ठीक आहे, आणि यांचा जो अँगल आहे, यांचा जो कोन आहे, समोरील कोन एकमेकांना सारखा राहील. म्हणजे हा जर कोन पन्नास अंशाचा असेल, तर हा सुद्धा कितीचा राहील? पन्नासचा राहील. ठीक आहे, मग हा जर पन्नासचा असेल तर हा अँगल एकशे तीस अंशाचा असेल तर हा सुद्धा एकशे तीस अंशाचा राहील. आणि चौघांची जर आपण बेरीज केली तर किती येते? तीनशे साठ अंश येते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आता चौरसाचे प्रकार बघितले. आता या चौरसाचा एक आणखी प्रकार आहे समलंब चौकोन. तो समलंब चौकोनाचा प्रकार आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा प्रकारे आपण येथे चौरसाचे चौकोनाचे चार प्रकार बघितले. पहिला आहे चौरस, दुसरा आहे आयात, तिसरा आहे समांतरभुज चौकोन आणि चौथा आहे समभुज चौकोन. ठीक आहे, आता एक एक करून आपण हे जे चौरस आहे, आयात आहे, समांतरभुज चौकोन आहे आणि समभुज चौकोन आहे यांच्यावरील उदाहरणे, परीक्षेमध्ये उदाहरणे कसे येतात, म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ कसे काढायचे, त्याची परिमिती कशी काढायची ते आता आपण बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, एका चौरसाची परिमिती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर आहे. ठीक आहे, एका चौरसाची परिमिती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असेल तर त्यावरून त्याच चौरसाचं काय काढा? क्षेत्रफळ काढा. हा प्रश्न तुला तीन ठिकाणी म्हणजे अहमदनगर चालक, अमरावती पोलीस आणि भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता पहिले परिमिती काय आहे ते जाणून घे. इथे लिहितो मी परिमिती, त्याच्यानंतर क्षेत्रफळ. ठीक आहे, सुरुवातीला आपण प्रश्न व्यवस्थित समजून घेऊ आणि त्याच्यानंतर याच प्रश्नाला एकदम लवकरात लवकर कसं सॉल्व्ह करता येईल ते सुद्धा आपण बघूया. ठीक आहे, आता परिमिती म्हणजे काय रे? समजा तुझ्याकडे हा चौरस आहे, हा काय आहे? चौरस आहे. चौरसाची परिमिती म्हणजे समजा ही आहे बाजू, समजा ही जर पाच असेल, पाच सेंटीमीटर म्हण किंवा पाच मीटर म्हण, समजा ही जर पाच सेंटीमीटर असेल तर परिमिती म्हणजे सर्व बाजूची बेरीज. सर्व बाजूची काय होते? बेरीज होते. मग किती बाजू आहे ते? चार बाजू आहे. प्रत्येक बाजू कितीची राहील? पाचची राहील, कारण की हा काय आहे? चौरस आहे. चौरसांच्या चारही बाजू कशा असतात? सारख्या असतात. मग किती होईल रे परिमिती? पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस सेंटीमीटर. ही झाली त्याची परिमिती. मग परिमिती म्हणजे काय? सर्व बाजूची बेरीज. तर परिमितीचा फॉर्म्युला आहे चार गुणिले बाजू. चार गुणिले काय? बाजू. चार गुणिले बाजू किती आहे? पाच सेंटीमीटर आहे, म्हणजे काय होते? वीस सेंटीमीटर. ठीक आहे, तर हे झालं आपल्या समजण्यासाठी आपण इथे बाजूवरून परिमिती काढली वीस सेंटीमीटर. आता तुला इथे परिमिती दिली आहे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. ठीक आहे, परिमिती किती दिली आहे रे? म्हणजे आता चारही बाजूची बेरीज दिली आहे तुला चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. मग परिमिती किती? चौऱ्याऐंशी आहे. मग यावरून सुरुवातीला आता क्षेत्रफळ काढण्यासाठी क्षेत्रफळ क्षेत्रफळ काय आहे मित्रा फॉर्म्युला? क्षेत्रफळ चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
हा फॉर्म्युला आहे, हे सूत्र आहे क्षेत्रफळ काढण्याचं. तुला येथे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग क्षेत्रफळ काढण्यासाठी बाजू माहीत असणं गरजेचं आहे. मग बाजू कुठून आणशील? तर बाजू काढण्यासाठी पहिले परिमिती दिली आहे तुला, या परिमितीवरून बाजू काढून घे. काय फॉर्म्युला आपला? परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. ठीक आहे, आताच बघितला आपण परिमितीचा फॉर्म्युला, चार गुणिले बाजू. मग आता हा चार इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर काय होईल? भागेला जाईल, म्हणजे चौऱ्याऐंशी भागिले चार बरोबर बाजू, म्हणजेच किती रे मित्रा? चौऱ्याऐंशी भागिले चार म्हणजे किती? एकवीस. आता बाजू आपल्याला एकवीस मिळाली आहे. मग क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजू किती आहे? एकवीस आहे. एकवीसचा कर वर्ग आणि एकवीसचा वर्ग म्हणजे किती? चारशे एक्केचाळीस. चारशे किती? एक्केचाळीस. आणि क्षेत्रफळ म्हटल्यानंतर चौरस, इथे काय दिले आहे तुला? युनिट, एकक काय दिलं आहे? सेंटीमीटर दिला आहे, म्हणजे चारशे एक्केचाळीस चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, लक्षात ठेव, परिमितीचं युनिट सेंटीमीटरच राहील, पण क्षेत्रफळाचं क्षेत्रफळाचं काय राहील? युनिट, एकक काय राहील? चौरस सेंटीमीटर राहील. आता चौरस सेंटीमीटर का बरं रे? कारण की बघ, चौरस आहे आपल्याकडे, चौरसची बाजू किती आहे? एकवीस आहे. चौरसची बाजू किती आहे? प्रत्येक बाजू किती आहे? एकवीस सेंटीमीटर आहे. प्रत्येक बाजू एकवीस सेंटीमीटर आहे. आता तुला येथे काय विचारलं आहे? क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणजेच बाजूचा वर्ग कर. बाजू किती आहे? एकवीस सेंटीमीटर. मग एकवीस सेंटीमीटरचा वर्ग, एकवीस सेंटीमीटरचा वर्ग, एकवीसचा वर्ग किती? चारशे एक्केचाळीस. आणि हा वर्ग एकवीसचा पण आहे आणि सेंटीमीटरचाही आहे. सेंटीमीटरचा वर्ग म्हणजेच स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, यालाच म्हणतात चौरस सेमी. ठीक आहे, जेव्हा क्षेत्रफळ येते तेव्हा चौरस सेंटीमीटर म्हण किंवा चौरस मीटर म्हण, युनिट एकक जर सेंटीमीटरमध्ये दिले असेल तर चौरस सेंटीमीटर, एकक जर मीटरमध्ये दिलं असेल तर चौरस मीटर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला परिमिती दिली आहे. परिमितीवरून सुरुवातीला आपण बाजू फाइंड केली आणि याच बाजूवरून मग आपण त्या चौकोनाचं क्षेत्रफळ फाइंड केलं. तर चौकोनाचं क्षेत्रफळ येतं इथे चारशे एक्केचाळीस. आता हे मी तुला समजून सांगण्यासाठी एवढं पोथीपुराण इथे केलं आहे, तुला एवढं लिहित बसायचं गरज नाही. तू जर एवढं लिहित बसशील तर एकाच गणिताला तुझं पाच ते दहा मिनटं चालले जाईल. बघ काय करायचं आहे, तुला काय दिलं आहे रे इथे? तुला दिली आहे परिमिती. किती दिली आहे परिमिती? चौऱ्याऐंशी. मग सरळ सरळ चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी भागिले चार कर, किती येतात? एकवीस. आणि त्या एकवीसचा कर वर्ग, कारण की तुला परिमिती दिली आहे, परिमितीवरून तुला बाजू मिळते एकवीस, एकवीसचा वर्ग कर म्हणजे किती? चारशे चौवेचाळीस. आणि चारशे चौवेचाळीस म्हणजे हे तुझं झालं उत्तर. किती सोपी आहे. तर हा झाला प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा. तर प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे, दिलेल्या आकृतीवरून ए बी सी डी चौकोनाचे क्षेत्रफळ किती, असा प्रश्न लातूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता ए बी सी डी हा आपल्याकडे चौकोन आहे, ही बाजू एक्स आहे तर ही बाजूसुद्धा एक्स राहील, ही बाजू एक्स आहे तर ही बाजूसुद्धा काय राहील? एक्स राहील. आणि चारही बाजू सा-, सारख्या जेव्हा असेल अशा चौकोनाला म्हणतात चौरस. म्हणजे हा ए बी सी डी काय आहे? चौरस आहे. चौकोन ए बी सी डी काय आहे?
चौरस आहे. ठीक आहे, मग चौरसाचा कर्ण दिला आहे फक्त. बीडी काय आहे रे? कर्ण आहे. बीडी काय आहे? बीडी हा कर्ण आहे. कर्ण म्हणजेच काय? अपोजिट अँगलमधून जाणारी लाईन किंवा चौरसाच्या मधातून जाणारी लाईन, त्याला काय म्हणतात? कर्ण म्हणतात. तर कर्ण तुला दिला आहे वर्गमुळात दोन. तर यावरून तुला त्या चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आपणास माहीत आहे चौरसाचा कर्ण, चौरसाचे कर्ण बरोबर वर्गमुळात दोन गुणिले बाजू. ठीक आहे, हा हे सूत्र आहे. ठीक आहे, चौरसाचे कर्ण, चौर चौरसाचे कर्ण जर काढायचं असेल तर आपल्याकडे सूत्र आहे वर्गमुळात दोन गुणिले बाजू. आता चौरसाचा कर्ण तुला ऑलरेडी दिला आहे किती? वर्गमुळात दोन. ठीक आहे, चौरसाचा कर्ण किती दिला रे? वर्गमुळात दोन. आणि हा वर्गमुळात दोन जसाच्या तसा बरोबर बाजू, हा वर्गमुळात दोन इकडे आल्यावर काय होईल? भागेला जाईल, म्हणजे वर्गमुळात दोन भागेला वर्गमुळात दोन म्हणजे किती? एक. म्हणजे आपल्याकडे बाजू किती आली आहे? एक आली आहे. ठीक आहे, पण तुला क्षेत्रफळ विचारलं आहे म्हणून मी इथे लिहितो चौरसाचे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, आणि बाजू किती आहे रे मित्रा? एक आहे, म्हणजे एकचा वर्ग म्हणजेच किती? एक. आणि वर्ग असल्यामुळे चौरस. युनिट काय आहे इथे? सेंटीमीटर आहे का? युनिट दिला इथे सेंटीमीटर, किंवा युनिट दिलंच नाही आहे म्हणजेच चौ एकक. युनिट दिलं नाही आहे म्हणून आपल्याला काय लिहायला लागेल तिथे? चौरस एकक. म्हणजे एकक जे असेल, सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर लिही, मीटर असेल तर मीटर लिही, नसेल तर फक्त एकक लिही. म्हणजे तुला या ए बी सी डी चौरसाचे क्षेत्रफळ विचारलं आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती येत आहे मित्रा? एक चौरस एकक. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये चौरस म्हणजे चौकोनाचे प्रकार बघितले आणि चौरसाचे चौकोनाचे प्रकार बघितल्यानंतर प्रकार क्रमांक एक चौरस, त्या चौरसावरचे काही उदाहरणे आपण इथे कव्हर केले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.